राज्यात गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्यानंतर सातत्यानं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होतीये. विरोधी पक्षाकडून ही मागणी होतीये. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हणजेच मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर ओला दुष्काळ हा दुष्काळ संहितेमध्ये कुठेही नाहीये, आजपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही आणि त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. मात्र दुष्काळासंबंधीचे जे काही नियम आहेत ते सर्व लावले जातील आणि शेतकऱ्यांना मदत जाहीर केली जाईल. मात्र ती मदत देखील या आठवड्यामध्ये या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन पुढच्या आठवड्यात जाहीर केली जाईल असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर विरोधी पक्षानं त्यांनीच दिलेलं एक पत्र समोर आणलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे दोन हजार वीस मध्ये विरोधी पक्षनेते होते आणि तेव्हा त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलेलं होतं. ऑक्टोबरमध्ये परतीचा पाऊस झालेला होता आणि या परतीच्या पावसानं मराठवाडा, विदर्भासह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातही नुकसान केलेलं होतं. मात्र सध्या ज्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, शेतीचे पिकं वाहून गेलेली आहे, शेती खरवडून गेलेली आहे, हे नुकसान त्या दोन हजार वीसच्या पावसापेक्षा दहा पटीनं जास्त आहे आणि तरीही ओला दुष्काळ जाहीर केला जात नाही. ओला दुष्काळ हा दुष्काळाच्या संहितेमध्ये, मॅन्युअलमध्ये कुठंच नाही असं मुख्यमंत्री म्हणतात. मात्र जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी एक पत्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलेलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं होतं की ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करा. नेमकं हे पत्र काय आहे आणि या पत्रामध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलं होतं ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना हे पत्र लिहिलेलं होतं. या पत्राचा विषय जर पाहिला आपण तर परतीच्या पावसानं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये नुकसानीबाबत हे पत्र लिहिलेलं आहे. आता तरी केवळ घोषणा न करता तातडीनं थेट मदत द्यावी अशी मागणी त्यांनी त्यांच्या पत्राच्या विषयामध्येच केलेली होती. त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं, गेल्या तीन चार दिवसात परतीच्या पावसानं मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अक्षरशः हाहाकार माजलाय. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, तो मदतीसाठी आर्जव करीत आहे. विविध वाहिन्यांवर शेतकऱ्यांचे अश्रू आणि व्यथा पाहून अतिशय वेदना होतात असं या पत्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं होतं. आणि या पत्राच्या शेवटी त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की नुकसानीची व्यापकता आणि सार्वत्रिक झालेलं नुकसान पाहता तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या नियमाप्रमाणे मदत दिली पाहिजे. म्हणजे जेव्हा देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते होते, दोन हजार वीस मध्ये त्यांनी ओला दुष्काळाची मागणी केलेली होती आणि आता जेव्हा विरोधी पक्ष ओला दुष्काळ जाहीर करावा, जेव्हा दोन हजार वीस पेक्षा दहा पटीनं अधिक पटीनं आज पाऊस झालेला आहे आणि नुकसान झालेलं आहे, तेव्हा मात्र देवेंद्र फडणवीस सांगतात की ओला दुष्काळ हे मॅन्युअलमध्ये नाही, दुष्काळाच्या संहितेमध्ये असा कुठेही शब्द नाही आणि आजपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाहीये. आणि विशेष म्हणजे दोन हजार वीस मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते, त्याआधी हेच देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री देखील होते. म्हणजे त्याआधी त्यांनी मुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार पाहिलेला होता. त्यांच्या काळातही अनेक संकट आलेली होती, नैसर्गिक संकट आलेली होती. मात्र आता जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि अनेक भागामध्ये सोलापूरमध्ये महापुराची परिस्थिती आहे, तेव्हा ओला दुष्काळ जाहीर न करता दुष्काळाचे जे काही नियम आहेत ते जाहीर केले जातील आणि त्यानुसार मदत केली जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं जेव्हा तुम्ही विरोधी पक्षनेते असता तेव्हा तुमची भूमिका वेगळी असते आणि जेव्हा सत्तेमध्ये काही देण्याची वेळ येते, शेतकऱ्यांना मदतीची वेळ येते, तेव्हा मॅन्युअल सांगितलं जातं, संहिता सांगितली जाते. हा दुटप्पीपणा असल्याचा आरोप आता विरोधकांकडून होत आहे. यावरती देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्ष आता काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉम ला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.